नमस्कार. मी एक रील बनवलं होतं, त्याच्यात मी सांगितलं होतं की गृहिणींसाठी व्यवहार ज्ञान किंवा सोप्या शब्दात कायदेशीर ज्ञान द्यायचं आपण ठरवलं आहे, तर त्या संदर्भात छोटे छोटे व्हिडिओ बनवूया. तर माझे काही अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे आणि काही माझे ऑब्झर्वेशन्स. तर पहिला अनुभव असा आहे की आपण बघा बँकेमध्ये FD करतो. आपल्याला आपण FD केली की ती FDची आपल्याला पावती मिळते ना, FDची रिसीट मिळते की बाबा एवढी एवढी अमाऊंटची FD ह्या ह्या कालावधीकरता केली आहे, त्याच्यासाठी हा हा इंटरेस्ट रेट आहे, हे सगळं त्याच्यावर लिहिलेलं असतं. तर त्याच्यावरती नॉर्मली एक किंवा दोन बँक ऑफिसरची सही असते आणि त्या बँकेचं एक सील असतं. तर असंच काही FD आम्ही केल्या आणि नंतर सहज मी एकदा गो थ्रू करत होती, तर मला कळलं की एका FDवरती ना बँकेच्या ऑफिसरची सही होती ना बँकेचं सील होतं. तर नशिबाने ती FD काही दिवसातच मॅच्युअर होणार होती, म्हणून मी म्हटलं राहू दे, चालले ते चालू दे. आणि नॉर्मली काय करतो आपण, बँक अकाउंटमधनंच ती FD केलेली असते फंड ट्रान्सफर करून, त्यामुळे तसं काही टेन्शन नाही आहे. तसं प्रूफ आहे की आपण ती FD केलेली आहे म्हणून. पण प्रत्येक वेळी असं होत नाही ना. त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा बँकेच्या बरोबर FD करतात तेव्हा त्याची जी रिसीट असते ती एक प्रकारचं कॉन्ट्रॅक्टच असतं ना बँकेबरोबर तुमचं, म्हणून तर त्याच्यावरती बँक ऑफिसरची सही आणि सील असतं. तर जेव्हा जेव्हा तुम्ही FD receipt बँकेतून कलेक्ट कराल तर तुम्ही चेक करा की त्या FD रिसीटवरती बँक ऑफिसरची सही आणि बँकेचं सील आहे की नाही. दुसरं, तुम्ही बघाल ना, FDच्या ज्या रिसीट्स असतात ना, प्रत्येक बँकेचं फॉर्मॅट वेगळं असतं. काही बँकांमध्ये FDच्या रिसीटवरतीच नॉमिनीचं पण मेन्शन असतं की ही ही व्यक्ती या FDच्या बाबतीत नॉमिनी आहे. नॉमिनी म्हणजे ती FD ज्याच्या नावावर आहे त्याचा जर मृत्यू झाला तर त्याच्या मृत्यूच्या पश्चात बँकेकडे जी अमाऊंट आहे ती कोणाला मिळणार, वारस, हो की नाही. तर काही बँकांचा FD रिसीटचं फॉर्मॅट असं असतं की ज्याच्यामध्ये वारसाचं म्हणजे नॉमिनीचं नाव वगैरे हे सगळे डिटेल्स असतात, त्यामुळे त्याच्या बाबतीत काही टेन्शन नसतं. पण काही बँकांच्या FD receipt अशा असतात की त्याच्यामध्ये फक्त किती अमाऊंट आहे, म्हणजे FD कोणाच्या नावावर आहे, कोणी FD केली समजा, तर ह्या ह्या व्यक्तीने XYZने FD केली, ह्या अमाऊंटकरता केली, ह्या मुदतीकरता केली, त्याचं हे रेट ऑफ इंटरेस्ट आहे आणि मुदतीनंतर त्याला ही एवढी रक्कम इंटरेस्ट मिळणार, एवढंच असतं. त्याच्यामध्ये नॉमिनीचं मेन्शन नसतं. तर ह्या अशा बँकांच्या बाबतीत व्यवहार करताना आपण अशी काळजी घ्यायची की बघा FD आपण करतो तेव्हा आपण एक बँकेला फॉर्म भरून देतो ना की बाबा आम्हाला अशी अशी FD करायची, आणि त्या बँकेच्या त्या फॉर्ममध्येच आपण नॉमिनीचे डिटेल्स भरतो, हो की नाही. पण देव न करो FD ज्याने केली आहे त्या माणसाचा मृत्यू झाला तर नंतर त्याच्या नॉमिनीला जरा त्रास होऊ शकतो. एक सेफर साईड काय करायचं की त्या फॉर्मचा, जे फॉर्म FDचा आपण बँकेला देतो ना FD open करण्याकरता, त्या फॉर्मची एक प्रत आपण घ्यायची कळलं का? एक कॉपी पण घ्यायची आणि बँकेला ओरिजिनल फॉर्म आपण द्यायचा आणि जी कॉपी आपण असते ना आपल्याकडे ठेवलेली, एक झेरॉक्स काढून त्या फॉर्मची, त्याच्यावरती बँकेची ॲक्नॉलेजमेंट घ्यायची. म्हणजे एखादा ऑफिसर गडबडीत म्हणेल, नाही नाही, आम्ही काय साईन वगैरे देणार नाही, पण त्यांनी नुसतं इनवर्डचा स्टॅम्प मारून जरी दिला ना तरी भरपूर. तो एक प्रूफ असतो तुमच्याकडे की या FD अकाउंटमध्ये ही व्यक्ती नॉमिनी आहे, की ज्याच्याने तुम्हाला असं देव करो अशी वेळ नको येऊ दे, पण कधी आली तरी व्यवहार हा असा नीट प्रकारे असला ना की नंतर त्रास होत नाही. ठीक आहे. आता ह्या सिरीजमध्ये आपण हळूहळू एक एक गोष्टी अशा कायदेशीर किंवा समजून घेऊ. नक्की नक्की पहा व्हिडिओ तुम्ही.